नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओ त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी चालला देवळात चालला. आता माझ्यासोबत असा प्रफुल्ल असा आणि आज देवळात कार्यक्रम असत, आज पण असत आणि परत दोन तारीखला वर्धापन दिन असा. तर चला आता जाऊया देवळात. आणि आता पोहोचला आम्ही देवळात. आणि आता जो कार्यक्रम आहे तो खालच्या देवळाचा म्हणजेच गांगोच्या देवळात असा आणि दोन तारीखला होया वर्धापन दिन. तर चला तर आजच्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो जेवणाचं सामान घेऊन खाली. हे बघा, प्रफुल्ल आनंदाने गोटलो.
सामान घालू का तरी? सामान काय नाही जाता नाही.
सागर ए सागर सागर कडे दी, या सागर कडे दी. भाऊ भाऊ भाऊ
समर्पयामि.
पाया पडलं.
समर्पयामि.
बाबू, या भाऊ तर ग्रीन बॅग घेऊन ये.
अभिषेकं कुर्यातो श्री गणेशाय नमः.
फक्त चार पाच ठेवून दे, मग बाळा येते त्यांना. त्यांना माका आता विचारला अरे केळी चार पाच ठेवून दे, मग बाळा येते त्यांना.
तांदूळ नाही कसले?
त्यांना माका आता विचारला अरे केळी
तांदूळ नाही कसले?
लय बारीक हा.
बबले व्यवस्थित बांधा.
तो कुडको असात ना.
अरे तुमचे व्हिडिओ होतो, माझंच कोण करत नाही.
ते वाडूची ती ही ती त्याकडे घेतली नाही ते गरम भात वाजत हा आणि ते टोपातला काढतोय.
माझं एकतरी काढलं बाहेर डवळ तर काढलंच नाही, फक्त व्हिडिओ करत राहतो.
हे असे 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 सगळे बोलतात.
हो ना, खंय केव्हा काढू, कोणी व्हिडिओ करणार समजा काय
आता कोणा कोणाक म्हणून घ्यायचं ताच समजत नाही माका.
काय मारणार आहे.
नाही तर काय, हे भात ढवळून ढवळून दमले, आता बसले आहेत. चांगलं आहे.
डाळ डाळ कपूल डाळ एक वाटी इकडे घ्यावा.
हे एक जण हकडे वाला घेऊन तकडे काय दोघं जण करता.
आता मित्रांनो याला आम्ही वर देवळात जेवण वगैरे झाला, सगळी भांडी विंडी आता चालली आहेत, एक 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 आणतात. एवढी भांडी वर इली आहेत, आणला थोडी थोडी. आणि हो पाईप थंय अर्ध ओडसून पोळीच आणलंय. हा हा नको वाटला, नको वाटलो पाईप. मित्रांनो हे बघा, बंदर बांधल्या या नवीन. कामाचे नाव काय? अरे सिमेंट नाला बांध.
कालची गेला ना, आजची पण केला ना.
प्रभुदेव आंबो खाता.
हम्म. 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 हम्म.